नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं पुसद बैल बाजारमध्ये. खूप दिवसानंतर आपण बाजारमध्ये आलेलो आहोत. त्याच्या आधी तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे. आपल्या इथे पुसदला पंधरा आणि सोळा एप्रिलला म्हणजे बुधवारी म शंकरपटाचे आयोजन केलेलं आहे. आयोजक आहेत विशाल भाऊ कवडे, बबलू भाऊ मंदाडे, गौरव भाऊ कवडे. आणि हे जे ठिकाण आहे शंकरपटाचं, नवीन पुसद हत्ती पुलावरून तीन किलोमीटर अंतरावर जयभाऊ नाईक यांच्या शेताजवळ हेगडी रोड पुसद या ठिकाणी हे शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व पुसदचे जे काही बैलप्रेमी आहे, बैलगाडा प्रेमी आहे, त्यांना विनंती आहे या ठिकाणी या शंकरपटाचा अवश्य त्यांनी आनंद घ्यावा आणि ज्यांच्याकडे बैल असतील त्यांनी नक्कीच याच्यामध्ये आपले बैल पळवावे. तर आपल्या भावांनी पहिलं वर्ष आहे त्यांचं, तर चांगलं नियोजन केलेलं आहे, त्यांना साथ द्या. तर पाहू बैल बाजार. काय दादा, आपले नाही का बैल मोठे आज आणले नाही का?
पंच्याण्णव सांगू राहिले मी. उचल. हा ठीक आहे. हा चला एक धामा लागतो ना अजून.
दादा काय नाव म्हणलं आपलं दादा?
परमेश्वर राजूसिंग राठोड, फुलुंबरी, तालुका मांढरा, जिल्हा वाशिम.
गाव कोणतं आहे दादा? फुलुंबरी का? हां हां. आणि हे गोरे मग आपले दाताला कसे आहे दादा?
अवधात.
दोन्ही आवतात.
हो, कामाला लावून देऊ.
बरं, काही काम कामाला लावलेले आहे.
हो,
बरं, काय किंमत सांगायची दादा?
पंचावन्न सांगायचे आपल्याला.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची.
देसान तर खरं जे समोरचं
आणि व्यवहारात आला का समजा काही होईल?
कमी जास्त करू.
बरं, मग आपला मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याऐंशी सदुसष्ट झिरो एक.
अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याऐंशी सदुसष्ट झिरो एक. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हां,
हे बांधून घ्या तिथं मग इकडे अलीकडे म्हणून देरी बेजल काढायला लागायचं. हो, उतार हा उतार युट्यूब कोई आज घर कोई आज दे देना तुम्हाला.
ये ना दादा इकडे.
दादा, नाव काय म्हणलं आपलं?
वैभव विनोद बुत्रे.
गाव कोणतं आहे?
फुलंब्री.
फुलुमरीचं आहे का?
हो.
मग हे मोठे बैल जे आहे, एक दाताला कसे आहे?
सहा सहा काळे.
सहाच आहे का?
हो.
आणि कामाला पक्की आहे का मग?
कामाला पक्के.
काही मारते गिरते का?
काहीच नाही.
काय किंमत सांगायची होती त्याची?
नव्वद हजार.
नव्वद सांगायची.
हो.
व्यवहारात आले तर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
आणि हे बैल दादा?
एक दाती आला, एक सहा दात आहे.
दाती आला एक सहा दात आहे.
हो.
कामाला चांगले आहे का हे बी?
कामाला चांगली.
बरं, यायची किंमत दादा?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये.
हो.
बरं, आणखी जोडी आपले
येत आहे आता चार.
येत आहे का चार बैल?
हो.
बरं, येऊ डबल वापस.
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
एकोणऐंशी बहात्तर त्रेसष्ट झिरो चार बेचाळीस.
एकोणऐंशी बहात्तर त्रेसष्ट झिरो चार बेचाळीस.
बेचाळीस.
ठीक आहे.
ते त्याचे.
दादा, काय नाव आपलं? चव्हाण.
हा.
बरं, गाव कोणतं आहे दादा?
फुलुमरी.
फुलुमरीच आहे का?
हो.
हा, हे जोडी आपली दाताला कशी आहे दादा?
सहा चार.
सहा चार.
हां.
कामा गिमाला चांगली आहे का?
चालू आहे.
बरं, काही मारते गिरते का लेकराला बायाला?
नाही नाही नाही, मारत नाही.
बरं, काय किंमत सांगायची दादा?
किंमत एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. बरं, एक एक मोबाईल नंबर सांगून द्या दादा आपला.
शहाण्णव नव्याण्णव एकसष्ट सहासष्ट चौऱ्याहत्तर.
शहाण्णव नव्याण्णव एकसष्ट सहासष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर, शेवटी चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा
मागच्या वेळेस म्हणलं.
मामा, गोरे कोणते आपले?
सांग, पासष्ट किंमत सांगते, जाऊ.
कोणते हे भांडण हे थांबणं का?
हो, सांग ना, होय ना म्हणतात, होय ना. अरे मी हो होय होय मामा, अरे खोटू येते, होय ना. नाही होते.
यूट्यूब चॅनल आहे ना?
हा
चॅनल आहे ना तुमचं?
हो.
मोबाईल येते.
भाऊ, हे कसं काय दाती कसे आहे?
करतात.
सहा दात करतात.
हो, भांडे सहा दात हे करतात.
हां हां. कामा गिमाला कसे आहे मग?
फुल गॅरंटी लावून देऊ.
काय मारते गिरते का?
नाही मारलं तर वापस घेऊन येऊ आपल्याला.
काय किंमत काय सांगायची मग?
पासष्ट सांगायची.
पासष्ट किंमत सांगायची.
हो.
समोरासमोर आला तर होईल कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल.
बरं किशोर भाऊ, नंबर सांगून दे एकदा.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव.
त्र्याण्णव झिरो सात अडुसष्ट एकोणपन्नास पंच्याण्णव. बरं बरं.
उचित बनाने के पकडलो ना, मागून काढून यायचे या नेऊन आलं बाबा या.
हां.
अरे अरे मामा, आपलं नाव काय?
परला सोनार.
बरं, कुठून आले आपण?
आर्नीहून.
आर्नीवरून. नाही, खरेदीसाठी आले का काय?
हो, खरेदीसाठी.
बरं, ठीक आहे मग. राहुल, कसं काय गोरे दाती आहे?
हे दोन तास आवतात तो.
कामाला लावले काय?
कामाला लावून पक्के.
बरं, याची काय किंमत सांगायची?
याची पन्नास हजार.
पन्नास सांगायची किंमत. समोरासमोर आलेत काही होईल.
हो.
हे दाती कसे आहेत तांबडे?
हे दोन दोन दात.
दोन दोन दात, कामाला लावले.
कामाला पक्के.
बरं, याची किंमत मग?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. आणि धामणे?
हे काम नाही आवतात.
अवतात दोन्ही बी. कामाला लावले का लावायचे?
कामाला दोरसूत केलेली आहे.
बरं, याची किंमत काय?
याची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत. व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी असेल.
मोबाईल नंबर सांगून दे.
नव्वद एकवीस एकावन्न
नव्वद एकवीस एकावन्न तेवीस झिरो चार. हां हां राम राम मामा,
राम राम राम.
कसं काय गोरे दाती आहे?
हे दोन दात ते चार दात आहे.
दोन चार आहे का?
हो हो.
बरं, कामा गिमाल कसे आहे मग?
कामाला लावली पक्की आत कामाला.
कामाला पक्के आहेत का?
हो हो.
गावरानीच होत ना?
गावरानी गावरानी.
आणि काय मारते गिरते का मामा? लेक शांत आहे.
मारलं गिरलं तर आपण त्याच्या घरी वापस आणू.
हां हां. काय किंमत काय सांगायची मामा?
पंच्याण्णव सांगायची.
किती?
पंच्याण्णव पंच्याण्णव.
पंच्याण्णव किंमत सांगायची. आणि व्यवहारात आलं कमी जास्त होईल समजा.
हो हो हो.
समोरासमोर आलं कोणी तर पंच्याऐंशीला देऊन टाकायची.
पंच्याऐंशी देऊनच टाकायची. हे दोन दात आहे, चार आहे.
दोन चार नाही का? मस्त आहे जोडी, मोठी आहेत बघ रे.
मस्त बढिया गाडीला अवताला पेट्रोल देणार नाही, काय नाही.
हां, बरं, एकदा नंबर सांगून द्या मामा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर. ठीक आहे मामा, धन्यवाद. हां मामा, काय नाव म्हणले आपलं?
चिमणाजी पुलाते.
बरं बरं, गाव कोणतं आहे?
काकड जाते.
काकड जाते नाही का? मग हे जोडी आपली दाताला कशी आहे?
दाताला आले.
दाताला आली का?
हो.
कामा गिमाला?
कामाला एकदम चांगले आहे.
कामाला चांगले आहेत.
हो.
बरं, काही बाया घ्यायला मारते का लेकरायला बायाला?
नाही नाही, काय नाही, एकदम चांगली.
शांत.
हो.
मग किंमत काय सांगायची मग याची?
याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगायची ना.
व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
बरं, एकदा नंबर सांगून द्या मग आपला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव साठ त्रेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव साठ त्रेचाळीस.
हो.
बरं, अठ्ठ्याऐंशी किंमत सांगायची आहे. हे समोरासमोर आलं तर व्यवहारात होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
हो. हो.
बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
धन्यवाद.
स्वतःला बा माहित नसतं, मग तरी माणूस बरं आहे. आमचा फोटो आला पाहिजे.
बरं बरं. हा, राम राम मामा.
राम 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 राम.
काय नाव म्हणले मामा?
मग किसन आसरुबा सोनर, गाजीपूर.
बरं, गाव कोणतं आहे? गाजीपूर का?
हो.
हे गोरे कसं काय दाताला?
दोन दात अवतार. दोन दात आहे, यावा दात आहे.
दोन दात आवतात का? बरं बरं. कामाला लावले का मग?
कामाला याला चालते तर काढवणाला.
काढवायला चालते तर. काय किंमत सांगायची?
ते पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो.
नंबर सांगून दे एकदा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा. दादा, काय नाव म्हणलं आपलं?
विष्णू रंगराव पतंगे.
बरं, गोरे दाताला कसे आहे आपले?
दोन दोन.
कामाला लावले का दादा?
वखराला लावून देऊ.
वखरा लावून देतो नाही का? काय किंमत सांगायची? पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारात आला तर कमी जास्त होईल ना काय? जर नंबर सांगून दे एकदा आपला.
या सत्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर
सत्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर पस्तीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, मस्त आहे गोरे आपले.
त्या द्यायची आपण युट्यूबवर.
हो हो, पहिले दिले होते ना आपण गोरे एकदा, ते विकले वाटेन ते. हां,
फोटो काढ रोज
मस्त आहे.
आ व्हिडिओ नाक्या नाही रे कोण काय
हिंडवो नाक रोज काही पटून अरे तारवाळा कोण सोच.
हा ना. हो
मामा चालूच काय जोड काय थांब रे.
मामा, राम राम. काय नाव म्हणलं आपलं?
राम राम राम. हा, शंकर मोतीराम पवार, हुडी हुडी टांडा, पुसद तालुका.
नाव काय म्हणलं आपलं? गाव कोणतं आहे? उडी तांडा नाही का? गोरे कसे आहे आपले दाताला?
दाताला दोन दात आहे.
दोन दात दोन्ही बी का?
नाही, एकच आहे आपलं, दोन दात आहे.
बरं बरं. हे दोन दात एक नाही का?
आणि हे बी दोन दात आहे.
ते कोणाचं आहे?
हे आपलंच आहे.
बरं, हे कामाला लावले आहे का मग हे?
हो, चालू आहे का मला.
बरं, काय किंमत सांगायची याची?
याची चाळीस, त्याची पन्नास सांगायची.
चाळीस पन्नास.
हो, नव्वद हजार किंमत.
बरं, नंबर सांगून दे एकदा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस पंचवीस एकाहत्तर सदुसष्ट.
नव्याण्णव बावीस पंचवीस एकाहत्तर सदुसष्ट.
हा.
बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद हा.
हा, धन्यवाद.
दादा राम राम.
आराम.
दादा, नाव काय म्हणलं आपलं?
गुरुसिंग जाधव.
गाव कोणतं आहे?
काटखेडा.
हा, मग ही जोडी आपली दाताला कशी आहे आता?
दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन दात.
हो.
कामाला लावेल आहे का?
हो.
कामाला चांगली चालते?
पक्के.
बरं दादा, किंमत काय सांगायची याची?
सत्तर हजार.
सत्तर किंमत सांगायची.
हो.
काय व्यवहारात आला तर कमी जास्त होईल?
होते ना.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
शहात्तर डबल सहा झिरो सहा एकवीस अडुसष्ट.
शहात्तर डबल सहा झिरो सहा एकवीस अडुसष्ट.
हो.
बरं दादा, ठीक आहे, धन्यवाद हा.
धन्यवाद.
पुढची जोडी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेली आहे. माहिती पूर्ण स्क्रीनवर दिली आहे. जोडीची किंमत आणि मालकाचा मोबाईल नंबर. तर अं, कोणाला ही जोडी लक्षात येत असेल तर मालकाला फोन लावा.
बादल.